आज आमच्या मंडळाचा गणपती आणायला कोल्हापूरला गेलो होतो आणि आमचा गणपती आणायचं म्हणल्यावर बापट कॅम्पच ठरलेला असतं शक्यतो. त्यासाठी आमच्या आपटीपैकी सोमवार पेठेतील अचानक तरुण मंडळाचे कार्यकर्ते असे टेम्पोने येत होते, तर काही टू व्हीलरवरून पुढे गेले होते. यामुळं मंडळाचा गणपती पण आणायचं होणार होतं आणि त्याबरोबरच कोल्हापुरातीलही गणपती आम्हाला पाहावयास मिळणार होते. आणि कोल्हापुरातील गणपती बघायला मिळणं एक मेजवानीच असते या, त्यामुळं आम्ही आज हे गणपती आणण्यासाठी खास गेलो होतो. आज काय पाऊस नसल्यामुळं वातावरण एकदम स्वच्छ होतं. आता आम्ही शिवाजी पुलावर आलो होतो, त्यामुळे आता इथून पुढं खरी मजा होती गणपती आणायची व न्यायची. गणपती बाप्पाला आणायला आणि न्यायला अशी ट्रॉल्या भरून व टेम्पो भरून माणसं खेडेगावातील कोल्हापूरकडे येत होती. कोल्हापुरात आलो तर गणपती बाप्पाच्या स्वागताची मोठी बॅनर लागली होती. आम्ही कोल्हापुरात नुकतीच एंट्री केली होती, तर काही गणपती आमच्या अगोदरच गावाकडे रवाना होत होते. गणपती बाप्पाला यायला असे शेकडो ट्रॅक्टर कोल्हापूरकडे आज येत होते. गणपती बाप्पाला आणायचा तर वाजत गाजतच आणायचा, त्यासाठी ह्या मंडळींनी अशी तयारी केली होती. कोल्हापुरात जस जसं येत होतो तस तशी वाहनांची आणि येणाऱ्या लोकांची गर्दी प्रचंड वाढत होती. गणपती बाप्पाला आणण्यासाठी यांच्या अंगात वेगळंच वारं संचारलं होतं. कोल्हापुरात घरगुती गणपती बाप्पांचं हे असं ढोल ताशाच्या गजरात जोरात आगमन होतं. कोल्हापुरात आल्यावर मोठ्या मंडळांनी असे मोठे मंडप घातलेले पाहावयास मिळाले. आता आम्हाला येणारे व जाणारे गणपती पाहावयास मिळत होते. ट्रॅक्टर व ट्रॉल्या भरून मंडळाचे कार्यकर्ते आपल्या बाप्पाला घेऊन असे गावाकडे चालले होते. गणपती बाप्पाला पाच फळं लागतात, त्यासाठी व्यापाऱ्यांनी अशी फळं मांडून ठेवलेली दिसून आली. आता मी दसरा चौकात आलो होतो, तर येथेही मोठी पोस्टर लागलेली पाहावयास मिळाली. जाताना आम्हाला गणपती बाप्पाचं असं धुमधडाक्यात स्वागत होताना दिसत होतं. गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी अवघं कोल्हापूर रस्त्यावर उतरलं होतं. गणपती बाप्पाच्या आगमनासाठी बेंजो पार्टीवाले लोकही असे मोठमोठे वाहने घेऊन तयारीनिशी आले होते. तर मंडळी, बघितलं का गणपती बाप्पाला आणण्यासाठी कशी ट्रॅक्टरवर बसत्यात आणि गणपतीला सजवून आणत्यात. गणपती बाप्पाला आणण्यासाठी मोठमोठ्या सिस्टीम तयार असल्याचे आम्हाला दिसून आले. गणपती बाप्पाचं स्वागत एकदम वजनात. आज गणपती बाप्पाचं आगमन अगदी उत्साहात चालू होतं. बघितलं का मंडळी, या मंडळींचा मी व्हिडिओ करतोय म्हणल्यावर यांनीही मजा करायला सुरुवात केली. काही मंडळांनी गणपती बाप्पाला आणण्यासाठी दोन दोन ट्रॉल्या जोडल्या होत्या. गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी आज लोकांचा पेहरावही पूर्णपणे बदलला होता. आपल्या लाडक्या बाप्पाला आणण्यासाठी महिला मंडळीही नटून थटून आल्या होत्या. आज सर्वांच्यात उत्साह ठासून भरला होता. काहींनी तर भगवी वस्त्रे परिधान केली होती. गणपती बाप्पाला वाजत गाजत नेण्यासाठी पिपाणीच्या खरेदीचीही वाढ मोठ्या प्रमाणात होत होती. गणपती बाप्पाला वाजत गाजत नेण्यासाठी लहान मुलांच्याही आनंदाला पारावार उरला नव्हता. जाता जाता गणपती बाप्पाच्या सजावटीसाठीचे साहित्यही मोठ्या प्रमाणात खरेदी केले जात होते. गणपती बाप्पा बरोबरच लागणारे साहित्य म्हणजे गणोबा तसेच लिंबू मिरची यांचे साहित्यही या ठिकाणी पाहावयास मिळाले. आता मात्र बापट कॅम्पमध्ये ट्रक भरून माणसे येऊ लागल्यामुळे गर्दी प्रचंड प्रमाणात वाढत होती. कोल्हापुरातील बापट कॅम्पमधून घरगुती उत्सवाची गणपती मूर्तीही या ठिकाणी नेण्यासाठी अनेक भाविक रस्त्यावर उतरले होते. लाडक्या बाप्पाला नेण्यासाठी तान्हुल्या बाळासकट सगळं घरदार रस्त्यावर आलं होतं. टेम्पोतून जाताना लहान मूर्तीसुद्धा पाहण्यासाठी मला खूप आनंद होत होता. दुचाकीवरून गणपती बाप्पाला नेण्यासाठी जणू लाईनच लागली होती. रस्त्याच्या कडेला खेळणी विक्रेते फुगे बिगे असं बरंच काही साहित्य विकायलासाठी बसले होते. या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय, महिला मंडळीही गणपतीला नेण्यासाठी पुढे सरसावल्या होत्या. या ठिकाणी पोलीस बंधूही आपले काम चोखपणे पार पाडत होते. लहान लहान गणपती बाप्पाच्या मूर्त्या दिसायला सुंदर तसेच खूप आकर्षक होत्या, त्यामुळे त्या नेण्यासाठी अशी लगबग चालू होती. गणपती बाप्पाच्या आगमनाच्या वेळी बबल तसेच मुखवटे आणि बरंच काय काय साहित्य विकले जात होते. आमचे कोल्हापूर म्हणजे कलेचे माहेरघर, त्यामुळे प्रत्येक कलेला दाद मिळतेच मिळते. आणि कोल्हापूर म्हणजे एकदम विषय हार्ड. तिथं कुठलं पण काम असून दे, त्याला सुट्टी नाही. काम करणार तर नेक आणि चोखच करणार, मग ते काम करणारे कुंभार असोत किंवा अन्य कोणीही असो, त्याला सुट्टी नाही. यामुळे या ठिकाणच्या मूर्त्या सुबक, देखण्या व आकर्षक असतात. रस्त्याच्या दुतर्फा गणपती बाप्पाच्या छोट्या छोट्या मूर्ती विक्रीसाठी कुंभार बांधवांच्याकडून ठेवण्यात आल्या होत्या. येथील विविध कारखान्यात विविध रंगाच्या, विविध आकाराच्या, विविध रूपातील मूर्तीही या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत होत्या. या ठिकाणी रस्त्यावर सजावटीचे तसेच इतर साहित्यही अनेक प्रकारचे या ठिकाणी पाहावयास मिळाले. गणपती बाप्पाला सजवण्यासाठी तसेच गणपती बाप्पाला गळ्यात हार घालण्यासाठी असे हार या ठिकाणी उपलब्ध होते. आज सर्वत्र उत्साहाचे तसेच आनंदाचे वातावरण सगळीकडे पाहावयास मिळत होते. एका एका गणपती बाप्पाचा थाटमाट काय वेगळाच होता. गणपती बाप्पाला नेण्यासाठी लांब दूरवरून लोक आलेले असतात, त्यामुळे त्यांच्यासाठीही या ठिकाणी वडापाव, दाबेली तसेच अनेक प्रकारचे सरबत या ठिकाणी उपलब्ध होते. आज असे छोटे मोठे व्यवसाय मोठ्या तेजीत होते. आम्हाला टेम्पोतून जायला वेळ लागत होता, पण आमची बाकीची मंडळी टेम्पोतून उतरून बरंच काही फिरून बघत होते. मोठा गणपती बाप्पा बसवायचा म्हणल्यावर त्याला कार्यकर्ते आणि मंडळीही मोठं लागतंय, त्यामुळं असं मोठं गणपती न्यायला परवडतंय. असा मोठा गणपती बाप्पा ट्रकमध्ये चढवायला कार्यकर्त्यांची दमछाक होत होती. गणपती बाप्पाचं लय मोठं ओझं आहे म्हणून कार्यकर्तेही मागे हटले नव्हते. त्यांनी निकराचा प्रयत्न करून हा गणपती बाप्पा शेवटी ट्रॉलीमध्ये चढवलाच. आणि काय बघता, या गणपती बाप्पाचं रुपडं अतिशय देखणं होतं. आम्ही आता आमच्या गणपती बाप्पाच्या मूर्ती कारखान्यात आलो होतो. या ठिकाणी गणपती बाप्पाच्या अनेक मूर्त्या तयार होत्या. हा आमच्या मंडळाचा गणपती बाप्पा मस्त आहे का नाही? या मूर्ती कारखान्याचं नाव होतं बाळूमामा आर्ट्स. इथं आल्यावर आम्ही एक आणि एक मूर्ती बघतच राहिलो. इथल्या मूर्ती म्हणजे विषय शेवटच होता.
काय ते मूर्तिकाम आणि काय ते रंगकाम, विषय अगदी संपलाच होता. आमचं पोरगं पण गणपती बाप्पाला बघायला फिरत असं सुटलं होतं. त्याला असं वर्षाला गणपती बाप्पाला न्यायला मी कोल्हापूरला घेऊन येतोच येतो. या ठिकाणी अनेक मूर्त्या अशा विविध आकारात, विविध रूपात तसेच विविध ढंगात पाहावयास मिळत होत्या. आमच्या मंडळातील बाकीचे कार्यकर्तेही मूर्त्या बघत फिरत सुटले होते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर समाधान पाहावयास मिळत होतं. इथलं काम एकदम क्वालिटी होतं. या ठिकाणी लालबागच्या राजाच्या रूपातील आकर्षक अशा रंगातील रूपातील मूर्त्या पाहावयास मिळत होत्या. आता आमच्या मंडळाच्या मूर्तीवरील प्लास्टिक हटवलं गेलं होतं आणि काय बघता मूर्ती एकदम शेवट होती हो. आता इरून फिरून आलेले आमचे मंडळाचे कार्यकर्ते बऱ्यापैकी जमा झाले होते. कोल्हापुरात आल्यावर असं लय भारीतल्या भारीत गणपती बाप्पा बघायला मिळतात. बऱ्याच वेळा काय होतंय की कुठली घेऊ आणि कुठली नको असं होतंय. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की लहान गणपतीलाही असे त्रिशूळ व परशु हातात बसवला जात होता. कोल्हापुरात घरगुती गणपती पासून ते दहा फूट, वीस फूट, एकवीस फूट अशा मोठमोठ्या मूर्तीही तयार होतात. या ठिकाणी बघल तिकडे गणपतीच्या मूर्त्याच मूर्त्या आणि गौराईचे मुखवटे पाहावयास मिळत होते. गणेश चतुर्थीपर्यंत कुंभारांचं काम असं चालूच असतंय, त्यामुळे त्यांचं असं साहित्य पडलेलं पाहावयास मिळत होतं. बाहेर मंडळांच्या मूर्ती नेण्याचं काम चालूच होतं. या ठिकाणी गणपती बाप्पाची विविध रूपं मला पाहावयास मिळत होत होती. गणपती बाप्पाला ट्रॉलीत ठेवण्यासाठी अनेक मंडळाच्या कार्यकर्त्यांचे हातभार लागत होते. या ठिकाणी शीख बांधवही जमा झाले होते. त्यांनीही मराठीत गणपती बाप्पाची आरती म्हटली व ते आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला घेऊन गेले. या ठिकाणी कोल्हापूरसह कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातीलही अनेक गणपती बाप्पांचे दर्शन आम्हाला या ठिकाणी घडत होतं. बघा मंडळी, गणपती बाप्पाला ट्रॉलीमध्ये कसं चढवतात, त्यासाठी एकीचं बळ हे नक्कीच लागतंय. त्यासाठी असं मंडळ तयार करायलाच लागतंय. काही मंडळाचे कार्यकर्ते भगव्या टोप्या घालून गणपती बाप्पाला नेण्यासाठी आले होते. आता आमच्या गणपती बाप्पाच्या आरतीची तयारी झाली होती. त्यापूर्वी गणपती बाप्पाच्या हातात लिंबू व मिरच्या बांधल्या जात होत्या. आता आमच्या मंडळाचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी गणपती बाप्पाला नेण्यासाठी आले होते. त्यामुळे आता आरतीची तयारी फुल चालू झाली होती. पहिल्यांदा या ठिकाणी गणपती बाप्पाच्या मूर्तीचे पूजन करण्यात आले. यानंतर गणपती बाप्पाच्या पुढे कापूर व अगरबत्ती लावून गणपती बाप्पाची आरती म्हटली गेली. आता कधी एकदा गणपती बाप्पाला घरी नेतोय असं झालं होतं. गणपती बाप्पाला नेण्यासाठी गावाहून वीसभर कार्यकर्ते कोल्हापूरला आले होते. त्यांनीही या ठिकाणी अनेक ठिकाणच्या मूर्ती पाहून घेण्याचा आनंद घेतला होता. अखेरीस अशा पद्धतीने आमच्या गणपती बाप्पाची मूर्ती टेम्पोमध्ये अशा पद्धतीने बसवण्यात आली होती. मंडळाचं सगळं गडी आल्यात का बघून गणपती बाप्पाला घेऊन आम्ही आता कोल्हापुरातून बाहेर पडण्यास सुरुवात केली होती. कोल्हापुरात जाताना जसे आम्हाला अनेक गणेश मूर्तींचे दर्शन होत होते. तसेच आता बाहेर पडतानाही अनेक सुंदर आकर्षक अशा गणपती बाप्पांचे दर्शन आम्हाला घडत होते. कोल्हापुरातील आमचा आजचा दिवस एकदम आनंदात व मजेत गेला होता. कारण होतं ते म्हणजे एकच, म्हणजे आपला गणपती बाप्पा. या ठिकाणी बघा, अनेक तरुण मुले मला गणपतीचा व्हिडिओ करतोय म्हटल्यानंतर असा चांगला सपोर्ट करत होती. येताना ही सुंदर मूर्ती पाहतच राहावं असं वाटत होतं. कोल्हापुरातील हे चित्र बघितल्यानंतर लय मोठं मंडळ आहे असं वाटायला लागलं होतं. गणपती बाप्पाला काही धक्का लागू नये यासाठी कार्यकर्त्यांना असं मागं थांबावं लागतंय. अगाय I I, काय तो मंडळातल्या कार्यकर्त्यांचा उत्साह, विचारच करू शकत नव्हतो. कोल्हापुरातून बाहेर पडताना असं लय गणपती बाप्पा आम्हाला असे रस्त्याला दिसत होते. गावाकडे आल्यानंतर गावातल्या तरुणांनी गणपती बाप्पासाठी अशी मस्तपैकी आरास केली होती. त्यामध्ये आमचा गणपती बाप्पा आता विराजमान झाला होता आणि थोड्याच वेळात आमच्या गणपती बाप्पाचे गावाकडे आगमन होणार होते. आता मात्र गणपती बाप्पाला नेण्यासाठी झाडून कार्यकर्ते एकत्र येण्यास सुरुवात झाली होती. गणपती बाप्पाला वाजत गाजत नेण्यासाठी मंडळातल्या कार्यकर्त्यांनी अशी साऊंड सिस्टीम ठरविली होती. घाटातल्या वाटेतून गणपती बाप्पाला गावाकडे नेताना कार्यकर्त्यांना असं मोठ्या प्रमाणात उधाण आलं होतं. ही नुसती सुरुवात होती, गाव अजून पुढं बरंच बाकी होतं. हिरव्यागार व निसर्गरम्य अशा भागातून गणपती बाप्पाला नेतानाची मूर्ती अतिशय सुंदर व खटका दिसत होती. हे दृश्य पाहिल्यानंतर मंडळी तुम्ही सुद्धा म्हणला असता, काय तो गणपती बाप्पाचा थाटमाट, गणपती बाप्पासाठी लोक काय काय करतात. छोटी मुलं ट्रॉलीचा असा आधार घेऊन गणपती बाप्पाजवळ बसली होती. आता मी या ठिकाणी गणपती बाप्पाबरोबर सेल्फी काढून घेतला. आता मात्र संध्याकाळचं वातावरण झालं होतं आणि त्यात धुकंही पडायला चालू झालं होतं. त्यामुळं आमची मिरवणूक म्हणजे एक नंबरच झाली होती. आता आमच्या गणपती बाप्पाच्या आगमनाची स्वारी आमच्या मंडळाच्या समोर आली होती. त्यामुळे मंडळाचे सर्व कार्यकर्ते बेधुंद होऊन नाचत होते. शेवटीच गणपती बाप्पाची मूर्ती हळुवारपणे मंडळात आणण्यात आली आणि अशा पद्धतीने आमच्या गणपती बाप्पाचा विराजमान सोहळा व्यवस्थितपणे पार पडला होता. त्यानंतर मोठ्या प्रमाणात आतषबाजी करण्यात आली. आता संध्याकाळचे नऊ वाजायला आले होते आणि सर्वांच्या समक्ष गणपती बाप्पाची मस्तपैकी शांतपणे आरती म्हणण्यात आली. गणपती बाप्पाला असे भरभरून बघून गणपती बाप्पाचे हे रूप सर्वजण मनात साठवत होते. तर मंडळी, आमच्या अचानक तरुण मंडळाच्या गणपतीच्या आगमनाचा सोहळा तसेच कोल्हापुरातील गणेश दर्शनाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.